माझे नाव प्रियंका मुकेश चव्हाण, हजेरी क्रमांक दोन, वर्ग सहा, शाळेचे नाव जी प प्रा शाळा झिरपी तांडा, वसंतनगर केंद्र झिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना. वाचन चळवळ उत्सव दोन हजार चोवीस. वाचलेल्या पुस्तकाचे नाव मदर तेरेसा. लेखकाचे नाव लीला मुजुमदार. आपल्याला आपली आई आवडते. आई आपल्याला जेवू खाऊ घालते, आजारात आपली देखभाल करते, दुःखीसाठी दुःखी असताना ती आपल्याला आधार देते. अशी एक आई आहे. ती हे सर्व करते, पण ती अन्य माताहून निराळी आहे. ती सर्वांनी सर्वांची आई आहे. तिचं नाव आहे मदर तेरेसा. कलकत्त्यामधील मरणान्मुख, व्हिएतनामधील जखमी, इथिओपियातील अशी अमेरि अमेरिकेतील एकाकी अशा सर्व प्रकारच्या लेख लेखना जाड्या भरड्या निळ्या किरा किराची साडी परिधान करणाऱ्या या स्त्रीचा फार आदर आहे वाटतो. वेदना उत्सुक जगाला तिचे दुर्बल हात हवेत घेतात. डोंगर पा पालथे करणाऱ्या या स्त्रीकडे जग विस विस्मित होऊन पाहत आहे. पुस्तक पुस्तकाचे मुख्य पृष्ठ मदर तेरेसा यांचा चित्र आहे. अंतरंगातील चित्र, फोटो, आकृत्या अतिशय आकर्षक होत्या. पुस्तकाचे मलपृष्ठ माणसांचे चित्र. प्रियंका मुकेश चव्हाण, वर्ग सहावा. धन्यवाद.
क्या बात है.